नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुरेश कदम आपलं बळीराज्य यूट्यूब चॅनलवर एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपण मागील काही वर्षात बघितले तर पाऊस कधी जास्त पडतो तर कधी कमी. भर पावसाळ्यात पाऊस गायब होतो. पावसाळ्यात पावसाचा खंड पडण्याचे प्रमाण वाढले आहे. या नैसर्गिक आपत्तीला तोंड देण्याकरिता आपल्याला उपाययोजना करणे आवश्यक आहे. पावसाचा खंड पडल्यानंतर आपल्याकडे शाश्वत पाण्याचा स्रोत असणे आवश्यक आहे. आपण शासनाच्या मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळ्याचा लाभ घेऊ शकतो व शाश्वत पाण्याचा स्रोत वॉटर बँक म्हणून वापर करू शकतो. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळ्याला किती अनुदान आहे व त्याचा लाभ कसा घेता यावा. मित्रांनो, या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो? ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांच्या स्वतःच्या नावावर किमान शून्य पॉईंट साठ हेक्टर म्हणजेच दीड एकर जमीन असणे आवश्यक आहे. जर इनलेट आउटलेटसह शेततळे करायचे असल्यास ती जमीन शेततळे खोदण्यास तांत्रिकदृष्ट्या योग्य असणे आवश्यक आहे, जेणेकरून वाहून जाणारे पावसाचे पाणी त्या शेततळ्यामध्ये साठवता येईल. तसेच त्यांनी यापूर्वी मागेल त्याला शेततळे, सामूहिक शेततळे किंवा इतर कुठल्याही शासकीय योजनेतून शेततळ्याकरिता अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा. मित्रांनो, आपल्या शेतात ज्या आकारमानाचे शेततळे खोदायचे आहे त्याप्रमाणे आपल्याला अनुदान मिळते. त्यात कमीत कमी पंधरा बाय पंधरा बाय तीन मीटर शेततळ्याचे खोदकाम करणे आवश्यक आहे. मित्रांनो, यंत्राद्वारे इनलेट आउटलेटसह शेततळे खोदकामास आपल्याला फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे आकारमानानुसार अनुदान मिळते. पंधरा बाय पंधरा बाय तीन मीटर शेततळ्यास तेवीस हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये अनुदान मिळते. वीस बाय पंधरा बाय तीन मीटर शेततळ्यास बत्तीस हजार चौतीस रुपये अनुदान मिळते. वीस बाय वीस बाय तीन मीटर शेततळ्यास त्रेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रुपये अनुदान मिळते. पंचवीस बाय वीस बाय तीन मीटर शेततळ्यास पंचावन्न हजार तीनशे एकवीस रुपये अनुदान मिळते. पंचवीस बाय पंचवीस बाय तीन मीटर शेततळ्यास सत्तर हजार चारशे पंचावन्न रुपये अनुदान मिळते. तीस बाय पंचवीस बाय तीन मीटर शेततळ्यास पंच्याहत्तर हजार रुपये अनुदान मिळते. तीस बाय तीस बाय तीन मीटर शेततळ्यास पंच्याहत्तर हजार रुपये अनुदान मिळते व चौतीस बाय चौतीस बाय तीन मीटर शेततळ्यास पंच्याहत्तर हजार रुपये अनुदान मिळते. मित्रांनो, क्षेत्रीय परिस्थितीनुसार व बाजू उताराप्रमाणे फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे शेततळ्यास अनुदान मिळते. आता आपण यंत्राद्वारे इनलेट आउटलेट विरहित शेततळ्यास किती अनुदान मिळते ते पाहूया. पंधरा बाय पंधरा बाय तीन मीटर शेततळ्यास अठरा हजार सहाशे एकवीस रुपये अनुदान मिळेल. वीस बाय पंधरा बाय तीन मीटर शेततळ्यास सव्वीस हजार सातशे चौऱ्याहत्तर हजार रुपये अनुदान मिळते. वीस बाय वीस बाय तीन मीटर शेततळ्यास अडतीस हजार चारशे सतरा रुपये अनुदान मिळते. पंचवीस बाय वीस बाय तीन मीटर शेततळ्यास पन्नास हजार एकसष्ट रुपये अनुदान मिळते. पंचवीस बाय पंचवीस बाय तीन मीटर शेततळ्यास पासष्ट हजार एकशे चौऱ्याण्णव रुपये अनुदान मिळते. तीस बाय पंचवीस बाय तीन मीटर शेततळ्यास पंच्याहत्तर हजार रुपये अनुदान मिळते. तीस बाय तीस बाय तीन मीटर शेततळ्यास पंच्याहत्तर हजार रुपये अनुदान मिळते व चौतीस बाय चौतीस बाय तीन मीटर शेततळ्यास पंच्याहत्तर हजार रुपये अनुदान मिळते. मित्रांनो, आपल्याला लागणाऱ्या पाण्याच्या गरजेनुसार आपण शेततळ्याचा लाभ घेऊ शकतो. मित्रांनो, पैसे जसे आपण बँकेमध्ये ठेवतो व आवश्यकतेनुसार त्याचा वापर करतो, तशी शेततळे ही पाण्याची बँक आहे व ती प्रत्येक शेतकऱ्याकडे त्यांच्या गरजेनुसार असणे आजच्या असमतोल निसर्गामुळे आवश्यक बनले आहे. मित्रांनो, ज्यांना इनलेट आउटलेट विरहित शेततळे करायचे आहे त्यांना शेततळ्यात अस्तरीकरण करणे आवश्यक आहे. या अस्तरीकरणाला शासनाचे अनुदान आहे, आपण ते पुढील भागात पाहू. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्याकरिता महाडीबीटीवर ऑनलाइन अर्ज करणे आवश्यक आहे. तो आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरून करू शकता व जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन सुद्धा तो करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.